आपण आमचे धर्म पिते व्हाल ह्या मोठ्या आशेने आम्ही आपल्याकडे धाव घेतली आम्हाला जगात न उठवणं किंवा आमच्या जन्माचं सार्थक करणं सर्व स्त्री आपल्या हातात आहे हे सगळं खरं पण धर्मशास्त्रात संन्यासाच्या मुलांना मुंजीचा अधिकार नाही त्याला आम्ही काय करणार सगळ्या धर्मशास्त्रांनी असंच सांगितलं आहे हो हो सगळ्या धर्मशास्त्रांनी असंच सांगितलं आहे वेळी वेळेस भांगरच निघाली नव्हती पण ते मग आपला निर्णय धर्मशास्त्रांना धरून नाही तर धर्मशास्त्रांच्या धर्मगुरूंच्या सारासार विचाराचा थोरवी वाढवणार असला पाहिजे पोराला धर्मात घेऊन धर्माची थोरवी वाढेल की होईल प्रमाण धर्मबंधन सैल करून किंवा त्यात बदल करून देखील धर्मगुरूंनी आतापर्यंत धर्माची थोरवी वाढवली आहे मोठारा आकर्षित व्हायला न्याशाची पोटी तुम्ही गंगाधर शास्त्रांनी पत्र दिलं म्हणून एवढा तरी विचार केला आम्ही धर्मगुरु जा पाय बसतो बस अधिकार नाही तुम्हाला हेच ऐकायला आम्ही इतक्या लांब आलो पैखनच धर्मपीठ हेच सांगून आम्हा चार पुरत्या मुलांची हत्या करणार परमेश्वर सगळ्या विश्वात भरला आहे सर्वभूती आत्मा एकच आहे हा भगवान कृष्णाने गीतेत सांगितलेला माणूस धर्म तरी आपल्याला मान्य आहे ना मग आम्हाला शुद्ध करून घेणं आपल्यासारख्या धर्मगुरूंना का अवघड वाटावं मोठा शहात आहे सगळे व्यवहार उद्या बंद करावे लागते साप विचू कुत्र मांजर गाडव घोड सगळ्यात एकच आत्मा आहे म्हणून सगळीच माणसं आहेत आता पण सर्वाभूती आत्मा एक आहे सर्वाभूती आत्मा एक आहे बघत बाहेर तो ए आललाय अंतरे त्याच नाव देखील जाण्यात आहे मग त्याचा तुझा, तुझा आत्मा एकच का होय एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे मग थोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा अरे अनंतर थोड बघू त्याला बघू बघूयाला वाचा सहस्र शी रेखा पुरुखा हा हा तो कर वेद करण्याचा तुला अधिकार नाही का आमची तुला आज्ञा आहे वेदाचा एक अक्षरीचे उच्चार नको परमेश्वराची प्रार्थना करण्याचा अधिकार सगळ्या जीवाना आहे ओम सहस्र शी रेखा पुरुखा सहस्राक्ष सहस्त्र पात्र आकनिमीवे पुरोहिताम् यज्ञस्य देवमृत्विजम् होतारम् रत्नथातमम् अकनि पूर्वेभिर्षिभिरिट्योतनृता स देवाम् एह वक्षति अग दिना इ माशन व दिवे दिवे यश सौ वीरवं ज्ञानेश्वर आम्ही ओळखलो नव्हतं तुम्हाला तुम्ही मृत ब्रह्मवित्ते खरी ब्राह्मण আমি ব্রাহ্মণী নুস্ত প্রতিষ্ঠা মেত ক্ষমা